2024-25 या गळीत हंगामासाठी 11 जोडपी ऊस तोडणी मजूर पुरवण्याचे आमिष दाखवून समडोळीतील शेतकऱ्याची 8,40,000ची फसवणूक केल्याची घटना उघडकीस आली आहे. सदर फसवणुकीची घटना ही दिनांक 19 एप्रिल 2024 रोजी घडली आहे. या प्रकरणी भाऊसाहेब लक्ष्मण देसाई वय वर्ष 61 राहणार समडोळी यांनी SANGLI ग्रामीण पोलिसात फिर्याद दिलेली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी फसवणूक करणाऱ्या अंकुश मधुकर गेजगे वयवर्ष 35 आणि दिलीप मधुकर गेजगे वयवर्ष 25 या दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. संशयित गेजगे बंधूंची देसाई यांच्याशी ओळख झाली होती. 2024-25 या ऊसाच्या गळीत हंगामासाठी ऊस तोडणी मजुरांची आवश्यकता देसाई यांना होती. संशयित गेजगे यांनी 11 ऊस तोडणी मजूर जोडपे पुरवतो असे सांगून 19 एप्रिल 2024 पासून वेळोवेळी RTGS आणि रोख स्वरूपात 11,75,000 रुपये नोटरी करण्यापूर्वी घेतले. 12 जून 2024 रोजी नोटरी आणि दस्त अन्वये करार केला. सदर व्यवहारापोटी देसाई यांनी 5,25,000 रुपये दिले. त्यानंतर संशयित गेजगे यांनी देसाई यांच्याकडे काम करून 8,60,000ची परतफेड केली. त्यानंतर देसाई यांनी वेळोवेळी फोनवर आणि समक्ष जाऊन राहिलेल्या कामाबाबत चौकशी केली असता ते उडवाउडवीची उत्तरे देऊ लागले. आपली फसवणूक झाल्याचं निदर्शनास येताच देसाई यांनी SANGLI ग्रामीण पोलिसात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी 8,40,000ची फसवणूक केल्याप्रकरणी संशयित दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.